Hello, good morning. तर ध्रुव झोपेतून उठलेला आणि आरूची शाळेत जायची वेळ झालेली आणि हे लवकरच शाळेला गेले होते कारण सकाळची शाळा होती. आरूला पण सोडायचं आहे, तर त्याच्या अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते. त्या दोघांसाठी ध्रुवला आणि आरूला दूध बोर्नविटा पिण्यासाठी दिला आणि सगळा स्वयंपाक करून घेतला. आरूला शाळेत सोडून आले आणि आज ध्रुवला शाळेत पाठवलं नाही कारण त्याला नॉर्मली खोकला लागलेला, कफ झाले होते सर्दीमुळे, त्यामुळे तो निवांत TV बघत बसलेला. त्याला औषधं वगैरे पाजली आणि त्यानंतर जी कालची कपडे होते ते घड्या करून ठेवली. आणि ही जी कपडे आहेत ती 5-6 वाजताचा मी व्हिडिओ शूट केलेला कारण पाऊस आलेला आणि कपडे सगळे भिजून गेले, त्यामुळे स्टँडला आणून टाकली. आता रात्रीच्या जेवणाची तयारी करते. इकडे दिवाबत्ती वगैरे करून झाली होती आणि खिचडी बनवली. आणि त्यानंतर आज भाजीमध्ये आहे मटकी. तर मटकी मोड आलेली जी मटकी आहे, जी की मी घरच्या घरी बनवलेली, भिजत घातली होती ती, तर त्याची आज भाजी बनवते. तर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण टाकला आणि कढीपत्ता कोथिंबीर स्किप केलं कारण ते दोन्ही पण मी कढीपत्ता पण झाडाचा तोडला नव्हता आणि कोथिंबीर पण नव्हती. आणि कांदा टोमॅटो त्यानंतर सगळे मसाले टाकले, हळद, धना पावडर, लाल तिखट, काळा मसाला, सुहानाचा मसाला आणि त्यानंतर मटकी टाकून छान उकळी येऊ दिली. त्याच्यामध्ये थोडंसं कूट टाकलं आणि मटकीची भाजी तयार झाली होती. यांचा उपवास असल्यामुळे यांना भूक लागलेली. त्यानंतर आरुने पण जेवायला खिचडी घेतली आणि यांचं जेवण झालं. आरू टीव्हीकडे जाऊन TV बघून आली, TV बघत बघत जेवली आणि त्यानंतर माझं पण झालं होतं. उरलेलं जे भात होतं ते काढून ठेवला. दोघांना पण काढा पिण्यासाठी दिला. थोडासा कडू लागत होता तर ध्रुवने तोंड वाकडं केलेलं. तर अशा पद्धतीने मुलांनी म्हणजे लगेचच खोकला थांबतो. मी प्रत्येक वेळेस हाच काढा बनवते. कात, त्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकते आणि थोडासा गूळ टाकलेला आणि ते छान उकळून घ्यायचं आणि खूप फरक पडतो औषधापेक्षा पण याच्याने लवकर खोकला थांबतो. त्यानंतर सर्व किचन आवरलं, भांडे पण खूप सारे होते, ती पण सगळी घासून घेतली, किचन वाटा पुसून वगैरे घेतला. आणि त्यानंतर जी 4 वाजताची जी भांडी होती ती ओलीच होती, तर ती सगळी भांड्याच्या टोपल्यामध्ये लावून दिली जेणेकरून ते रात्रभर नितळतील वाळतील. तर असा होता आजचा माझा.